गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज या चॅनलवर मी एकशे अकरा क्रमांकाचा व्हिडिओ आपणापुढे सादर करत आहे. आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे आज श्रावण वैद्य चतुर्दशी असून हा दिवस परमपुण्य रामकृष्ण सरस्वती महाराज यांचा स्मृतिदिन आहे. याच दिवशी सद्गुरूंनी आपला देह विसर्जन केलेला होता, त्यामुळे तो आम्ही सर्व भक्त गुरुदेवांची गुरु चतुर्दशी म्हणून तो त्या ठिकाणी सद्गुरूंना आम्ही अभिवादन करत असतो. तर आज या दृष्टीने या दिवसाचं एक महत्त्व लक्षात घेऊन मी आपणापुढे एक जो व्हिडिओ सादर करणार आहे तो गुरुस्वरूप ओळखावे या सदरातला आहे. आणि हा जो अनुभव आहे हा सद्गुरूंचे मोठे बंधू विनायक क्षीरसागर तथा दादा क्षीरसागर यांनी हा एक अनुभव गुरु गौरिका पुष्प चौथेमध्ये लिहिलेला आहे. अर्थात तोच अनुभव यापूर्वी देखील आमचं जे देवस्थानचं श्री गुरुसेवा त्रैमासिक आहे त्या तिथे दोन हजार जुलै मे ते जुलै दोन हजारमध्ये प्रसिद्ध झाला होता आणि तो आता इथे पुनर्प्र प्रसारित केलेला आहे. आणि त्याचं हेडिंगच असं आहे की रामरायाच्या देवत्वाची प्रचिती. आमच्या सद्गुरूंचं रामचंद्र कृष्णाजी क्षीरसागर असं जरी नाव असलं तरी त्यांच्या घरात जे लाडकं नाव होतं ते रामराय होतं. त्यांच्या मातोश्री त्यांना बऱ्याच वेळा रामराय या नावानेच हाक मारायची आणि त्याच्यामुळे सर्व घर त्यांना त्याच नावाने हाक मारत होतो. आणि अशा या रामरायांच्या देवत्वाची प्रचिती काय आली आहे, तर सद्गुरूंचा जे बालपण गेलेलं आहे ते अत्यंत कष्टात गेलेलं आहे.
घरातली आर्थिक परिस्थिती फारच कठीण होती. सद्गुरूंच्या वडिलांचं देहावसान अकाली झालं होतं आणि त्यामुळे घरात मोठे बंधू दादा क्षीरसागर, त्यांच्या मातोश्री, स्वतः गुरुदेव, त्यांचे धाकटे बंधू गोविंदा, सुधाकर आणि एक दुर्गा मावशी असे सगळे पाच सहा लोक राहत होते. आणि या ठिकाणी ते राहत असल्यामुळे या सगळ्यांचा जो आर्थिक भार आहे तो दादा क्षीरसागर यांच्यावर आलेला होता. आणि दादांचंही कमाई काही फार उत्पन्नाचं साधन फार त्यांच्याजवळ नव्हतं. आणि त्यावेळेस ते मंडळी चौपाटी कारंजाजवळील गायकावरी वकील यांच्या वाड्यात राहत असताना एकदा दत्तात्रय जयंतीनिमित्त सद्गुरूंनी पारायण सुरू केलं आणि सहा दिवस होऊन गेले. सातव्या दिवशी समाप्ती करायची आहे आणि दत्तात्रय जयंतीचा जो उत्सव आहे तो साजरा करायचा आहे. त्या काळात फार मोठा भक्तवर्ग होता अशातला भाग नाही आहे, पण जे काही नेहमीचे स्नेहीजन होते ते येतच होते आणि दत्तात्रय जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि पारणं होणार होतं. त्यामुळे काय करावं हे काही दादांना सुचत नव्हतं. आणि संध्याकाळी त्यांची मावशी घरात आली आणि घरात सगळं पाहिलं तर घरात काही राळे होते. राळे राळे हा एक अन्नधान्याचाच प्रकार आहे आणि म्हणजे गहू तांदूळ हे जे अन्न आहे ते थोडं महाग महागडंच होतं आणि राळे हे तेवढ्यातल्या तेवढ्यात स्वस्तात होते. आणि बऱ्याच वेळा कोंड्याचा मांडा करून खाण्याची वेळ या क्षीरसागर कुटुंबियावर आलेली होती आणि ती त्यांनी ते कष्टही त्यांनी आनंदात सहन केले होते. आणि या ठिकाणी आपण राळ्यांचाच राळ्यांवरच दत्तात्रय जयंती साजरी करावी असं त्यांचं ठरलं. पण प्रत्यक्षात ते राळे तेव्हाचा जो शेर असतो त्या शेरभर असे काहीतरी ते भरले आणि आता त्याच्यावरच भागवायचं असं ठरलं. आरती झाली आणि आता दत्तात्रयांना नैवेद्य दाखवायचा आहे. तेवढ्यात मांडवगणून डॉक्टर भाऊसाहेब आपटे हे त्या ठिकाणी आले. भाऊसाहेब आपटे हे गुरुदेवांचे पहिल्यापासून भक्तच आहेत आणि ते त्यांच्या पत्नी आणि मुलांसह आले होते. बरोबर त्यांच्या अजून एक दोन जण स्नेही होते आणि महाराजांनी त्यांना सांगितलं आणि आता या प्रसादात बसा असंही महाराजांनी सांगून टाकलं. आणि आता हे भाऊ भाऊ म्हणले, भाऊ आपटे म्हणाले की आम्ही तेवढ्यासाठी तर मांडवून इथे आलेलो आहेत, आम्हाला प्रसाद पाहिजेच, आम्ही प्रसाद घेणार. आणि मग आता हे सगळे म्हणजे घरातले पाच सात लोक काय आणि हे परत दोन चार लोक हे वाढले आणि आता हे करायचं काय हा प्रश्न या घरातल्या लोकांच्या पुढे पडला. पण महाराजांनी सांगितलेलं होतं, त्यामुळे सगळ्यांची जेवणं झाली आणि घरातले लोकही जेवायला बसले. नंतर मातोश्रींनी म्हणजे गुरुदेवांच्या मातोश्रींनी जेवण केलं आणि मग पाहिलं तर जो पातेल्यात जो भात केला होता, राळ्यांचा भात केला होता, तो निम्मा पण संपलेला नव्हता. म्हणजे बारा तेरा लोकांनी त्या अर्धा शेर अर्धा शेर काहीतरी अर्धा शेरच असेल, अर्धा शेर राळ्याचा भात जो शिजवला होता तो तो निम्मा पण संपलेला नव्हता, तो तसाच उरला, तो तसाच निम्म्याच्या वर उरलेला होता. आणि मग मातोश्रींनी आमच्या गुरुदेवांना म्हणजे रामरायांना हाक मारून दाखवलं आणि गुरुदेव फक्त हसले, काहीच बोलले नाही. तो राळ्यांचा राहिलेला भात त्या या कुटुंबाला दुसऱ्या दिवसापर्यंत पुरला. मी भक्तजनांना असं सांगेन की ही घटना अजिबात सामान्य नाही. त्या वास्तूमध्ये दत्तात्रयांचं वास्तव्य आहे हे खूण दाखवणारी ती घटना होती. आणि दत्तात्रयाचं वास्तव्य त्या वास्तूत असण्या असं म्हणण्यापेक्षा सद्गुरूंच्या देहातच दत्तात्रयांचं वास्तव्य होतं हे या घटनेने या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. हा असा प्रकार गाणगापूरमध्ये देखील नरसिंह महाराजांच्या काळात घडलेला आहे. तीन माणसांचं अन्न त्या भास्कर नावाच्या ब्राह्मणांनी शिजवलं होतं गुरुदेवांना भोजन घालण्यासाठी. पण गुरुदेवांनी त्या दिवशी त्या तीन माणसांचं जे अन्न शिजवलं होतं त्यातनं गाव जेवण घातलं आणि गाव जेवण घातल्यावर सर्वांना अन्न पुरलं आणि जेवढं अन्न शिजवलं होतं तेवढं परत त्या भांड्यात राहिलेलं होतं. म्हणजे त्यावेळेस गावातले सगळे ब्रह्मवृंद, त्यांचे कुटुंबीय, गावातले बाकी जन जे जे कोण गाव गावात राहणारे असतील ते, त्यांना सगळ्यांना जेवायला बोलवलं होतं आणि सगळ्यांचं जेवण झालं. गावातले जे अंत्यज असतात त्यांना अन्न वाढून दिलं होतं आणि नंतर पाहिलं तर जेवढा स्वयंपाक केला तेवढा तसाच होता, फक्त त्याच्यावर गुरुदेवांनी त्यांना तेव्हा वस्त्र घालायला सांगितलं होतं नरसिंह महाराजांनी.
आणि नंतर ते सगळं अन्न नदीमध्ये जलचरांकरता सोडलं. म्हणजे त्या गाणगापूरच्या आसवंतात जेवढे लोक होते जेवढे लोक होते त्या सगळ्यांना हा अन्नपुरवठा त्या दिवशी झालेला आहे. गुरुचरित्र असं म्हटलंय की नरसिंह महाराजांनी बहुतेक अन्नपूर्णेला बोलवलं असेल आणि म्हणून हे झालं. आणि हाच प्रकार आत्ता मी जो आमच्या गुरुदेवांच्या बाबतीत नगरला घडलेला सांगितला आहे, त्यांच्या गायकावारी गायकावारी वकील यांच्या वाड्यात राहत असताना जो प्रकार घडलेला आहे तो तोच आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही. फक्त या ठिकाणी अर्धाशेर जे राळे होते त्याचा जो भात शिजवला आहे त्याच्यामध्ये जर बारा पंधरा लोक जेवून गेले असतील तर खरोखरीच हे हा एक आश्चर्य करण्यासारखीच बाब आहे. आणि त्यातही आमचे आमच्या गुरुदेवांच्या देहातच श्री दत्तात्रय वास करून आहेत हे लक्षात येतं. हा जो अनुभव आहे हा आपल्याला गुरुस्वरूप ओळखण्याकरता उपयोगी येईल म्हणून मी आपल्याला सांगितला. आपल्या सद्गुरूंचं स्वरूप काय हे भक्तवर्गांना कळणं हे फार गरजेचं असतं. दुसरा एक त्यांनी अनुभव सांगितला आहे, हा म्हणजे हे झालं. आता मी हा जेव्हा तुम्हाला आत्ता सांगतोय तर मला देखील एक माझा अनुभव सांगितल्याशिवाय राहत नाही आहे. शिवाजीनगर रेल्वे क्वार्टर्समध्ये जेव्हा गुरुदेव आमच्याकडे यायचे तेव्हा आमची परिस्थिती काही फार संपन्नतेत नव्हती. आम्ही कायम आर्थिक विवंचनेत असणारे लोक होतो. जवळजवळ सदुसष्ट ते एकोणसत्तर या काळात शिवाजीनगर रेल्वे क्वार्टरमध्ये गुरुदेव आमच्याकडे उतरत असत. आणि पुढे पुढे काय झालं की गुरुदेवांचा भक्त परिवार वाढला. गुरुदेव पुण्याला आले की मुंबईतले, अनगावचे, ठाण्याचे, पनवेलचे असे बरेच भक्त त्या ठिकाणी दर्शनाला यायचे. आमच्याकडे गुरुदेवांचा दोन तीन दिवस मुक्काम असायचा. आणि आमची ऐपत फार नसल्यामुळे आम्ही जमतेम ते सामान भरलेलं असायचं. पण गुरुदेवांनी सांगितल्यानंतर गुरुदेवांनी ज्या ज्या लोकांना जेवायला सांगितले की गुरुदेव काय काय म्हणजे जो येईल त्याला प्रसाद घ्या म्हणायचे. आणि मला टेन्शन यायचं. मी लहान होतो तेव्हा, मी नुकताच मला वाटतं अकरावी वगैरे दा दा झालेलो होतो, पण याचं मला टेन्शन यायचं की गुरुदेव एवढ्या लोकांना जेव्हा म्हणतात आपलं कसं काय पुरायचं. पण तुम्हाला सांगायला हरकत नाही की त्या चार दिवसात चार दिवसाकरता आम्ही जे सामान भरलं होतं त्या चार दिवसाकरता आम्हाला परत कधी सामान आणावं लागलं नाही. आणि सकाळी आमच्या घरातले महिला वर्ग, माझी आई माई असेल, माझी मामी असेल, आमच्या काही तिच्या आचार संप आचार पाळणाऱ्या ज्या काही मैत्रिणी असतील त्याही स्वयंपाकाला येत असत. माझ्या काही वेळेस काकू पण असायच्या, आमच्या मालती काकू. तर या सगळ्यांनी जो काही अंदाजे स्वयंपाक केलेला असेल, दुपारी किती लोक जेवतील हे कोणाला माहीत नसते, पण अंदाजे स्वयंपाक केला आहे तो पूर्ण स्वयंपाक पुरायचा आणि संध्याकाळच्या वेळी देखील तो स्वयंपाक पुरायचा. हा आम्हाला देखील तिथे अनुभव आलेला आहे. तर हा जो अनुभव आहे हा फार महत्त्वाचा आहे.
हा एक अनुभव मी आता आपल्याला सांगणार आहे, पण तो कदाचित रिपीट होईल असं मला वाटतं. तर गुरुदेव हे नगरला वास्तव्याला असताना त्यांना केडगावच्या देवीचं दर्शन घ्यायची ओढ लागायची आणि ते वारंवार केडगावला जायचे. आणि एकदा त्यांना स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात त्यांची कुलस्वामिनी म्हणजेच कोल्हापूरची अंबाबाई हिने स्वप्न दृष्टांत दिला आणि अरे म्हणे, मी तुझ्याकडे नगरला यायला निघाली आहे, पण केडगावला माझी एक बहीण राहते आणि त्या बहिणीकडे मी वास्तव्याला थांबली आहे, तर तू मला इथे येऊन घेऊन जा. हे स्वप्न पडल्यानंतर गुरुदेवांनी मोठ्या बंधूंना सांगितलं की आपल्याला देवी आणायची आहे, देवी आपल्या आपल्याला घरी घेऊन येऊ. तेव्हा दादांना असं वाटले, कसं काय शक्य आहे, आपण भाड्याच्या घरात राहतो, इथे देवीची स्थापना कशी करणार आहे, ही जागा सोडल्यानंतर परत काय करणार. तर त्यांना काळजी वाटणं स्वाभाविक आहे. जशी मलाही काळजी वाटली होती त्या काळात, किंवा आपण मा माणसं तेव्हा आपल्याला काळजी वाटते, पण हे अलौकिक पुरुष असतात, त्यांना त्याची काळजी वाटत नाही. तर ती काळजी वाटली, पण गुरुदेवांनी सांगितल्यावर दादाही म्हणले चला आपण जाऊ. आणि मग एका शुक्रवारी पहाटे साडेचार पाचच्या सुमारास हे घरातले मंडळी आणि गोविंदराव मुळे, त्यांच्या पत्नी हरदास वहिनी, सुशीला काकू मुळे वगैरे वगैरे असे एक सात आठ दहा लोक हे त्या ठिकाणी त्या केडगावच्या दिशेने गेले. आणि लोखंडी पूल गेल्यानंतर थोडं उजाडू लागलं होतं आणि घाईघाईने चला असं महाराज म्हणले, घाईघाईने चला, आई आपली वाट पाहते. म्हणजे जो स्वप्न दृष्टांत दिला होता त्याचा सारखा गुरुदेवांना ध्यास लागला होता, आपण लवकर पोहोचलं पाहिजे, त्यांना आणलं पाहिजे, आपण आपल्या आईला आपल्या घरी आणलं पाहिजे, हा त्यांच्या मनात हे होतं. आणि त्या ठिकाणी ते आले आणि महाराज मध्येच म्हणले, अडले आणि आलो आलो असं म्हणत धावत गेले. आणि त्या ठिकाणी एक झाड होतं, काय खैराचं काहीतरी झाड होतं, त्या झाडाच्या खाली त्यांनी थोडं उकरलं असता त्यांना ते तांदळा स्वरूप देवीचं देवी मिळाली. आणि मग महाराजांनी ते उचलून तामणात ठेवलं आणि दादांना सांगितलं की मागे पाहावायचं नाही, कोणाची हाक आली तरी मागे वळून बघायचं नाही आणि कोणाशी न बोलता आपल्या तडक घरी आपल्याला जायचं आहे. आणि असं सांगितल्यावर ते तामण दादांनी हाती घेतलं आणि चालू लागले. लोखंडी पुलाच्या मध्यभागात आले असताना ते खूप जड झालं. काय ते खूप जड झालं आणि कोणतरी हाक मारतंय, दादा दादा दादा. अशातही म्हणजे दादा थांबण्याचा प्रयत्न करायला लागले, पण महाराजांनी ताबडतोब जरबेने सांगितलं की कोणी नाही, तुम्ही पडत पुढे चला. आणि मग पुलाच्या शेवटी आले असता त्यांना वाटलं आपलं धोतर सुटतं का काय, कारण एवढं ते जड झालं होतं असं वाटायला लागलं. परंतु त्यांनी दादांनी देखील आईसाहेबांचं म्हणजेच कोल्हापूरच्या अंबाबाईचं नामस्मरण करत ते चालत राहिले. आणि घरी आल्यावर तामण खाली ठेवून देवाला नमस्कार केला आणि धोतर नीट करावं म्हणून पाहिलं तो धोतर सुटल्याचा तो भास होता. प्रत्यक्षात काही धोतर सुटलेलं होतं, सैल झालं होतं, अशातला काही भाग नव्हता. तर देवी स्वतःहून कोल्हापूरची अंबाबाई जी कुर या क्षीरसागर कुटुंबांची कुलस्वामिनी आहे, ती स्वतःहून सांगून गुरुदेवांच्या घरी आलेली आहे. आणि रामराय महात्मामध्ये आपण जा जर वाचलं तर असंख्य वेळा असंख्य वेळा ही देवी ही देवी सद्गुरुरायांची म्हणजे आपल्या गुरुदेवांची रामकृष्ण सरस्वती महाराजांची लहानपणापासून काळजी घेत होती. गुरुदेवांना एकदा ताप आला होता, तर ताप आल्यावर ती त्यांच्या अंथरुणावर बसून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून सारखी बसलेली होती. आणि अर्थात हे सगळं बाकीच्यांना कळत होतं का? नाही, गुरुदेवांना फक्त कळायचं. म्हणजे गुरुदेवांनी मला म्हणजे आपल्याला आवर्जून सांगावं वाटतं की जेव्हा जेव्हा कोल्हापूरला गुरुदेव देवीच्या दर्शनाला जायचे, अभिषेक व्हायचा, त्यावेळेस त्यांच्या मुखातनं आईसाहेब असा एक मायाळू स्वर हा नेहमी निघाला. अजून तो तो आवाज माझ्या कानात घुमतोय. त्यांनी आईसाहेब म्हटलेलं माझ्या कानात घुमतंय. म्हणजे गुरुदेवांची त्या देवीवर अन्यन्य निष्ठा होती आणि तिला त्यांनी मातृवत मानलेलंच होतं. म्हणजे ती माता आहेच, पण गुरुदेवांनी तिला आईसाहेब असं संबोधलेलंच होतं. आणि बऱ्याच वेळा त्या ह्याच्यात हे होते. त्याच्या पुढचा एक अनुभव या देवीच्या देवीशी देवीचा साक्षात्कार कसा झाला आहे ते पण सांगणारा एक अनुभव आहे. आणि त्यावेळेस मला वाटतं गुरुदेव रामकुंडासमोर मुळ्यांच्या वाड्यात राहत होते. आणि एकदा संध्याकाळी सहाची वेळ होती आणि चहा घेण्याची इच्छा झाली सगळ्यांना. मला म्हणजे महाराजांनाही चहा घ्यायचा होता आणि गुरुदेवांच्या बंधूंनाही चहा घ्यायचा होता. आणि वेळ संध्याकाळी सहा नंतरची होती. तर नगरकर वाड्यास लागून एक गवळ्याच्या घरी जाण्याचा मार्ग होता आणि बहुतेक सर्व त्या मार्गाने तिकडे गायत्री मंदिराच्या बाजूने जायचे. तर त्यामुळे महाराजांनी जवळचा रस्ता म्हणून तिकडून गेले. त्यांनी दूध घेतलं आणि परत घरी येण्याकरता पुन्हा त्याच रस्त्याने आले असता गुरुदेवांना सर्पदंश झाला आहे. गुरुदेवांच्या पायाला हा सर्पदंश झालेला होता.
ते घरी आले, झालेली घटना सांगितली आणि सर्वांना सांगितलं, मला दवाखान्यात नेऊ नका, मला फक्त लिंबाच्या पाल्यात ठेवा, दुसरा कोणताही उपचार करू नका. असं सांगत असताना त्यांची शुद्ध हरपली, सर्व अंग काळं पडलं. त्यामुळे घाईघाईत लिंबाचा पाला आणला. त्यावेळेस आमचे जे प्रभाकर काका गुरुदेवांचे अन्यन्य सेवेकरी होते, त्यांचे वडील मोहिनराज लोंढे होते. त्या मो लोंढे यांनी त्यांच्या त्या वयातही, वयोवृद्ध असूनही त्यांनी तातडीने लिंबाचा पाला आणला आणि त्यात गुरुदेवांना ठेवलं. तीन दिवस गुरुदेव त्या स्थितीत होते. सर्व घरातली मंडळी चिंताग्रस्त होती चिंताग्रस्त होती आणि या सर्वांनी, मग ते प्रभाकर लोंढेचे वडील असतील, स्वतः दादा होते, आई होत्या, मावशी होत्या, या सर्वांनी बसून तिथे तीन दिवस काढले. खरं हा कठीण प्रसंग बघा. आपल्या घरातल्या एका व्यक्तीला सर्पदंश झाला आहे आणि आपण डॉक्टरांकडे नेत नाही आहे, आपण त्याच्यावर काही उपचार करत नाही आहे, हा जो प्रकार आहे तो अनाकलनीय आहे. आणि हेच जर गावात कोणाला कळलं असतं तर त्याची फार बोभाटा झाला असता. पण ही कोणालाही सांगू नका असं गुरुदेवांनी सांगितलेलं होतं, त्यामुळे हे कोणाला सांगितलं नाही. आणि त्या ठिकाणी चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी सकाळी आठच्या सुमारास केडगावून जी देवी आणली आहे त्या देवीच्या मूर्तीतनं तीर्थ व्हायला लागलं आणि ते तीर्थ देवघरातून खाली जिथे महाराज महाराजांना ठेवलं होतं, झोपले होते, तिथं ते आलं. आणि मग सर्वांचं लक्ष तिथे गेलं, हे पाणी कुठलं आलं, या पाण्याचा पाट कुठला आहे. जसं तीर्थ पायाशी आलं, गुरुदेवांच्या पायाशी आलं आणि मग सर्वांनी त्या तीर्थाला नमस्कार केला. ते बादलीत भरलं, मोठ्या पितळाच्या बादलीवर तीर्थ निघाला. आश्चर्य बघा. आणि हे तीर्थ मग वाहणं बंद झालं. आणि त्याच्यानंतर महाराजांना त्या तीर्थाने स्पर्श केल्यावर ते महाराज त्या ठिकाणी हालचाल करू लागले. नंतर ते उठूनही बसले, हसले आणि देवीला नमस्कार केला. त्यांनी देवीला नमस्कार केला आणि आंघोळीला पाणी द्या म्हणून त्यांनी स्नान केलं आणि नंतर स्वतः त्या देवीची पूजा केली. म्हणजे त्या ठिकाणी काळ आला होता पण वेळ आली नव्हती. ही जी आपण म्हण म्हणतो ती म्हण या ठिकाणी चुकीची ठरलेली आहे. काळ आला होता पण काळावर त्या देवीनी, जिला गुरुदेवांनी मातृवत मानलं होतं, त्या आईनी त्या आईनी या काळाला परतवून लावलेला आहे, या काळाला हाकलून लावलेला आहे, असा हा प्रकार आहे.
म्हणजे हा जवळजवळ तिसरा चमत्कार आहे. मगाशी मी आपल्याला देवीचं उदाहरण सांगितलं, पुढे एक तो आहे. त्या देवीच्या मूर्तीतनं तीर्थ वाहणं ही अलौकिक घटना आहे. अशा अलौकिक घटना गुरुदेवांच्या आयुष्यात घडलेल्या आहेत आणि या ठिकाणी या तिन्ही घटना या गुरुदेवांचं गुरुस्वरूप, गुरुदेव हे दत्तात्रय स्वरूप आहेत, हे या ठिकाणी आपल्याला सिद्ध होणाऱ्या गोष्टी आहेत. या जुन्या गोष्टी आहेत, या जुन्या गोष्टी आत्ताच्या नवीन भक्तांना कळण्याचा काही मार्ग नाही आहे. पुस्तकात प्रसिद्ध झालेलं असतं, पण बरेच लोक पुस्तकं वाचू शकत नाहीत. म्हणून मी हा अनुभव आज गुरुदेवांच्या स्मृतिदिन स्मृतिदिनाचं औचित्य साधून आज जी गुरुचतुर्दशी आहे त्या गुरुचतुर्दशीने हा गुरुस्वरूप ओळखण्याचा अनुभव आपल्याला सांगितला आहे. आणि हा अनुभव मी आज माझे सद्गुरू रामकृष्ण सरस्वती यांच्या चरणी अर्पण करतो. श्री गुरुदेव दत्त.